मी आता असं एक कणकवली शहरात हापूस आंब्याचा कलम असा. फक्त फांदी कट करूची असत जे महावितरणच्या विद्युत वायरीवर असत. काटियाळा माव, काटियाळा माव, मधमाशे चावण्याची शक्यता असा. ते महावितरणचा होणारा नुकसान टाळण्यासाठी या झाडाचे फांदी कट केलेली असत.
मी सुहास गोगटे, कलमठ गावडेवाडी. आंब्याचं झाड आहे. सध्या वादळ नसताना सुद्धा त्याच्या फांद्या मोडून सर्व्हिस वायरवर पडत होत्या. आणखी त्याच्यापासून फारच धोका निर्माण झाला होता. आजच्या दिवसाला हे काम करून दिलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
आशीर्वाद चांगले राहा.
हो, तुमका निश्चितच.
मी आता असं एक कणकवली शहरात कलमठात असे आणि हापूस आंब्याचा कलम असा. ते जे फांदी जे असत ना ते महावितरणच्या विद्युत वायरीवर इलेले असत आणि त्या दिवशी एक फांदी पडली आणि महावितरणच्या वायरी वगैरे तुटण्याची शक्यता होती. सगळी अडकान रवलेली असत वर फांदिये आणि आंबे काढणं पण थोडाफार धोक्यादायक असा, कारण भरपूर असा झेल्या कसं टोका कसे आंबे असत. सध्या हापूस आंब्याचो सीझन चालू असा आणि हापूस आंबो म्हटलो की सगळ्यांच्या तोंडाक पाणी सुटता. आंबे तर आमका काढूक काय गावाचे नाही, त्या काळाच्या साह्यान फांदिये जे इलेले असत ना ते सगळे आमका कट करूचे असत. महावितरणची विद्युत वायर असा, वायरमॅनांका बोलवलो असा लाईट बंद करूक. एक, दोन, तीन, चार फांदिये तुटलेले असत. वजनान तुटले असतील किंवा वारं पण येतात असो, वाऱ्यान पण तुटली असतील. इकडे घरातली सर्व्हिस वायर असा ती उतरूची असा आणि आपल्या फक्त फांदिये कट करूची असत जे महावितरणच्या विद्युत वायरीवर असत, कारण जर पडले तर लाईट जातली हा, त्याच्यासाठी आपल्याक ते फांदिये कट करूची असत. घोटभर आधी चाय घेऊया. चाय घेऊया घोटभर आणि नंतर काम करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. हापूस आंब्याचा कलम हा आणि मस्तपैकी त्याका आंबे धरलेले असत, पण सगळे आंबे असे पुढे ना सोललेले असत, म्हणजे बारीक बारीक फांद्यांका आंबे असत.
आणि ही असा महावितरणची विद्युत वायर. इकडे असा येवजावचो रस्तो आणि तिकडच्या फांदयेक पण आंबे असत, पण ते काढूचे असत, त्याच्यानंतर त्याचे फांदिये कट करूचे असत, कारण संपूर्णपणे असा उंच गेलेला आहे झाड हापूस आंब्याचा आणि वाऱ्यामुळा मोडा शकतात फांदिये, कारण कलमाचे डेळे असतात ना, मोडा हलके असतात. ह्य मोडली असत एक दोन आणि तिकडे एक तीन, तीन फांदिये मोडलेली असत आणि हे पण मोडाची शक्यता असा, म्हणून आमका ते फक्त कट करूचे असत. ही जी एक फांदी आहे ना ती संपूर्णपणे ह्या पोलार जावन अडकलेली असा आणि एक छोटीशी फांदी आहे ती एका वायरीत तारेत अडकलेली असा. एक डेळो काढूचा खांब भारी असा. आणि इकडे जो रस्तो हा ना, येवजावचो रस्तो, आणि तिकडे पण जवळजवळ तीन फांदये गेलेले असत मोठे, तेका पण आंबे भरपूर असत. मालक म्हणतात आंबे काढून घेऊया आणि नंतर त्याचे फांदिये कट करूया, कारण त्याचो कल जो आहे ना तो पूर्णपणे रस्त्यावर असा आणि उद्या पावसात धोको असा. हापूस आंब्याच्या कलमाचे फांदिये ना ह्या महावितरणच्या पोलावर होते पडलेले आणि थोडेसे कल गेलेलो त्यांचो, कारण त्याका आंबे भरपूर लागलेले. आणि आज ना उद्या वाऱ्यान म्हणजे पहिल्या पावसावर ते फांदी सगळे पडणार असते या महावितरणच्या विद्युत पोलावर. पोल मोडण्याची शक्यता होती आणि बाजूसून येऊ जाऊचो रस्तो असा. महावितरणची एक जी तार असताना ती तुटलेली असा, कारण भरपूर वजा होता वरती. थोडाफार सांभाळून काढला आम्ही. आता तो तिकडचो फांदी सगळे मोकळे झालेले असत. आता हे फांदी आमका काढूचे असत, पण वर आंबे असत. आंबे कसे तरी उतरून काढूचो विचार होतो माझो, पण काय आज संपूर्णपणे असा ना झुकलेला असा, त्याच्यामुळे पुढे जाऊक भीती वाटता. मालक म्हणतात आंबे आमका नाही गावले तरी चालते, पण स्वतःचो जीव सांभाळून काय तर काम करा. त्यामुळे आता मी थंय जातले आणि कोयत्यान ते डळे डायरेक्ट मारून देतले, कारण तिथे थंय आपल्याक दोरी घालूक पण काय चान्स नाही. आणि इसून असो डेळो पूर्णपणे असो वाकलेलो असा, एकदम धनुष्याकृती झालेलो असा. त्यामुळं आणि आंब्याचा झाड या मोडा खालकी असता, पटकन मोडता. तर ते दोन तीन पाणी ते मारून घेऊया, की काय पर्याय नाही.
लाईनी जाऊ नको बाबा, लाईनी जाऊ.
वा.
इलाजच नाही म्हणत आमच्या.
इलाजच नाही ह्याच्या, इलाजच नाही.
कसला हलवलाय बोलत जाऊन.
ते नशीब खाली त्या वायर झाडात असं वायर तुटली असती ती.
हो, निश्चितच. त्याका वजनच जास्ती ना.
हापूस आंब्याचा कलम असा, पण काय नाविलाज असा, आमका आंबे काढून गावणारे नाही होते. ह्यो जो महावितरणचो पोला त्या लाईनीवर होते, एक लाईन तुटलेली असा. आता ह्यो एक डेळो आणा तो आमका काढूचो असा. त्यासाठी आयडिया केलं असं, ती जी वरची लाईन रवलेली आहे ना ती तिकडे बांधून ठेवलं, दोरी लावलं वरती आणि त्याका थोडंसं तोडून ठेवलंय. बघूया आता आमका वडान येता का. येवा वडान येता काय बघूचो असा. इकडे असो बघूया येता काय. वडा बघूया, वडा इलो. नाही नाही नाही, थांबा. टियाळा मावा, काटियाळा मावा. मग तर गावात असं काय वाटत नाही खया. हां, दिसला दिसला. काटियाळा माव, काटियाळा माव. मधमाशे चावण्याची शक्यता असा. चावले चावले चावले. मधमाशे आताशे चावतले. चावले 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 चावले. अरे काटियाळा माव आमका गावलेला असा. मध काय जास्त नाही आतमध्ये, औषधापुरतो गावलो पुरे. मधमाशांका कुठल्याही प्रकारचो त्रास न देता काढलेला असा. मध काय आतमध्ये जास्त नसतलो. मधमाशे जगा खंय असत, कारण मधमाशे हे आपल्या शेतीचा जास्तीत जास्त करून परागीकरण करतात. बरेच जण ही अशी पोळी मधमाशांका जाळून काढतात, म्हणून आपण नाही तशी काढत. बरेचसे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर मधमाशाचे पोळी काढण्याचे. एका काटियाळा माव म्हणतात, छोटासाच असता पण डेंजर असता. चावला तर भरपूर त्रास होता. एक दोन मासके माका चावले असत. संध्याकाळी काय तर समजात सुजल्यावर. ठेवूया आता सर.
ह्यो आंब्याचो एक डेळो असा, हापूस आंब्याचो. खाली महावितरणचे विद्युत लाईनी असत, तिकडे काय त्यांच्या विहिरीक छप्पर केलेला असा, विहिरीक सावळी दोरी लावलेली असा आणि तिकडे ओढतो असा आमका. थोडासा खाप मारून ठेवलेलो आहे, तर माका हय रावा गावणारा नाही हा. बघूया डेळो खडे जाता तो. खाप मारलंय, बघूया खडे जाता तो. वडा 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 वडा, शाबास. आणि लावू नको बाबा, हलवल्यान गदगदावन. त्याच्यावर मा होता वाटता. हा, त्याच्यावर मास्की होते काय? बघा बघा, असा काय औषधापुरता गावाला बघा किती मधमाशी होते बघा. मधमाशी सहसा हे चावत नाही, स्वतःहून उठले तर. जर आपण त्यांची कळ काढू गेला तर चावतले.
नाही, येऊ दे खाली तो. नाही, तो राहुलाच ना. होय.
ओके, बरे ना. महावितरणच्या विद्युत वाहिनीवर या हापूस आंबाच्या कलमाचे फांदी येलेले, संपूर्णपणे वायरी झाकलेले. आज ना उद्या वादळी वाऱ्यामुळा महावितरणच्या विद्युत वाहिनीवर पडणार असते, महावितरणचा नुकसान होणार असता आणि परिणामी इथल्या ग्राम म्हणजे जी काही घरा असतात त्यांचा पण नुकसान होणार असता, वीज जाणार असती. पोल मोडलो असतो तर मग भरपूर नुकसान होणार असता. महावितरणचा होणारा नुकसान टाळण्यासाठी हा झाडाचे फांदी कट केलेली असत. काम तर आपला झालेला असा. तर बघूया मालक काय म्हणतात ते, दक्षिणा घेऊन घरात जाऊया.
मी सुहास गोगटे, माझं गाव कलमठ गावडेवाडी. आमच्या घराच्या बाजूलाच एक जुनाट आंब्याचं झाड आहे. ते झाड आम्ही म्हणजे सध्या वादळ नसताना सुद्धा त्याच्या फांद्या मोडून सर्व्हिस वायरवर पडत होत्या. आणखी त्याच्यापासून फारच धोका निर्माण झाला होता. आमची सर्व्हिस वायर त्या फांद्यामुळे वाकून खाली आली होती. आणखी ती आमचा विद्युत पुरवठाही बंद झाला होता. मग आम्ही लाईनमॅनना कळवलं की असे असे आमचे आंब्याच्या भाराने फांद्या ह्या दिवसात सुद्धा मोडून पडत आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही हे लवकरात लवकर म्हणजे हे कुठचा तरी तुम्हाला जो मजूर मिळणार आहे त्या दिवस साधून तुम्ही हे आंब्याचं झाड लवकरात लवकर सुरक्षित असं तोडून घ्या. त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण झाड ते तोडलेलं नाही. आम्ही त्या झाडाच्या अडचणीच्या येणाऱ्या फांद्या, फार जुनाट झालेल्या फांद्याच आम्ही Mahadev Ghadigaonkar यांना बोलवून त्यांच्याकडूनच त्यांनी ते त्यांच्याकडून आम्ही ते काम करून घेतलं. हे काम फार जोखमीचं होतं, कारण लाईनवरून जाणं, सगळ्या फांद्या गेलेल्या होत्या. लाईन जरी बंद केलेली असली होती तरीसुद्धा कितीतरी सांभाळून त्याने ते आंब्याच्या फांद्या तोडल्या. आणखी आम्हाला त्यापासून जो धोका निर्माण झाला होता तो त्यांनी त्याच्यापासून आम्हाला त्यांनी मुक्त केलं. ते फार कसबी आहेत झाडं तोडण्यात किंवा फांद्या मारण्यामध्ये. अशी त्यांची कला आम्ही फारच दुर्मिळ पाहिलेली आहे. तेव्हा त्यांनी आमचं आजच्या दिवसाला हे काम करून दिलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
आशीर्वाद चांगले राहा.
हो, तुमका निश्चितच तुम्ही करीत होतास ना, तो माझं लक्ष होतं.
ठीक आहे.
तुम्ही काय करतास आणि त्याच्यात धोको किती असा हो माका जाणीव होती.
आशीर्वाद चांगले राहा. चला.
हो.